नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक 19 सप्टेंबर गुरुवार. तर चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काय बघायला हा?
5490.
5490. काय बघायला हा?
5600.
5600. कुठला कांदा?
जयदर.
जयदर. 5600. काय बघायला हा? हा 55100.
500.
कुठला कांदा? मांगले दर. बियाणं कोणतं माहिती का दादा? बियाणं प्रसाद.
प्रसाद.
प्रसाद. काय बघायला?
5451.
5451. कुठला कांदा?
कोळवीर.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
बियाणं कोणतं आहे?
घरगुती आहे.
घरगुती. काय बघायला?
51
5139.
44.
44. कुठला कांदा? बियाणं गजानन. काय बघायला तुमचं?
45.
45. काय बघायला?
48.
48. कुठला कांदा?
अंतापूर.
अंतापूर. 48. काय भाव गेला? काय भाव गेला?
हो 46.
46. कुठला कांदा?
अंतापूर.
4600. काय भाव गेली गोल्डी? 4351. 4351 गोल्टी. काय भाव गेला काका?
47.
47. कुठला कांदा? मांगी तुंगी. 4700 रुपये. काय भाव गेला?
5000.
5000. मांगी तुंगी 5000 रुपये मांगी तुंगी. काय भाव गेला?
47.
कुठला कांदा?
दोन वानवाडी.
4780. काय भाव गेला दादा?
काय भाव गेला? 55. कुठला कांदा? बियाणं माहिती? घरगुती. 5500 रुपये. काय भाव गेला?
55 51.
55 5551.
51.
कुठला कांदा आहे?
कळवण करंबेळ.
कळवण.
करंबेळ.
बियाणं?
बियाणं घरचं.
घरगुती. 5550. काय भाव गेला? 4530. कुठला कांदा? दिंडोरी. 4530. काय भाव गेला बाबा?
44 60.
4460. काय भाव गेला? 4280. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 49 15. काय भाव गेला दादा? 4965. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय भाव गेला?
10 कमी 5,000.
5000 10 कमी.